नमस्कार मित्रांनो, व्यक्तीचा स्वभाव त्याच्या जन्मतारखेवरून पाहिला जातो. मात्र व्यक्तीचा जन्मही नाही स्वभावासाठी तसंच त्याच्या व्यक्तिमत्वासाठी महत्त्वाचा असतो. त्यामुळे जानेवारी ते डिसेंबर या सर्व बारा महिन्यात जन्मलेल्या लोकांचा स्वभाव त्यांचा जन्म महिन्यानुसार कसा असतो हे ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊयात. जानेवारी महिना. या महिन्यात जन्मलेले लोक अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि गंभीर असतात. यांना शिकायला आणि शिकवायला आवडते. इतरांच्या कमतरतेकडे जास्त लक्ष देतात. लोक कष्टाळू असतात आणि खूप संवेदनशील असतात. इतरांना खुश कसे ठेवायचे हे त्यांना चांगले माहीत असते. फेब्रुवारी महिना. यांना नेहमी वास्तवात जगायला आवडते आणि मानसिक फार चतुर असतात. आपले जे गाठायचे आहे त्यासाठी ती खूप मेहनत करतात. यांचे व्यक्तिमत्व मात्र बदलत राहते. हे नाती अगदी प्रामाणिकपणे निभावतात. यांचा परिवार तसेच मित्रपरिवार फार मोठा असतो. यांना मित्रासोबत फिरायला खूप आवडते. लहान छान गोष्टीवर यांना लवकर राग येतो. मार्च महिना. या महिन्यात जन्मलेली माणसे आकर्षक व्यक्तिमत्वाची असतात. यांचा स्वभाव लवकर नाही बदलत. हे अतिशय शांतिप्रिय असतात. माणसे संवेदनशील आणि सेवाभावी असतात. मित्रांनो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये तुमचा जन्म महिना आणि तुमचा एखादा गुण नक्की सांगा. एप्रिल महिना. चटकन विश्वास बसणाऱ्या गुणांमुळे त्यांना मित्र जास्त असतात. यांना घराची सजावट करण्याची आवड असते. मे महिना. या महिन्यात जन्मलेली व्यक्ती जीवनात सक्रिय राहून पुढे जाणारी असते. यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्ती इतरांची मदत करण्यास नेहमीच तत्पर असतात. यांना धाडसी कामे करायला आवडतात. यांची स्मरणशक्ती चांगली असते. कधी कधी गडबडीत निर्णय घेऊन पश्चाताप करण्याची वेळ मात्र यांच्यावर येते. परंतु हे मनाने खूप गंभीर असतात. ज्यांचा जन्म मे महिन्यात झालेला आहे ती माणसे थोड्या जिद्दी स्वभावाची असतात. यांचे विचार स्थिर असून इतरांवर प्रभाव टाकतात. माणसे फार कष्टाळू असतात. प्रत्येक काम व्यवस्थितपणे पूर्ण करतात. त्यांना राग लवकर येतो. जून महिना. ज्यांचा जन्म जूनमध्ये झाला त्यांना चांगली दूरदृष्टी असते. किमानसे विनम्र असतात. ही व्यक्ती उत्तम वक्ता असते. सतत नवीन गोष्टी यांच्या डोक्यात सुरू असतात. कामासंबंधी जास्त विचार करीत असतात. अत्यंत संवेदनशील असतात तसेच सतत बोलत राहणारी असतात. ही माणसे इतरांकडून खूप अपेक्षा ठेवतात आणि अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत तर राग आणि चिडचिड करतात. जुलै महिना. या महिन्यात ज्यांचा जन्म झाला त्यांना समजून घेणे थोडे अवघड जाते. या व्यक्ती अत्यंत शांत स्वभावाच्या असून उत्तेजित करणाऱ्या असतात. मानसिक, प्रामाणिक आणि भावुक असतात. इतरांची चिंता करतात. लहान सहान गोष्टी मनाला लावून घेतात व सहजपणे कोणालाही माफ करीत नाहीत. ऑगस्ट महिना. या महिन्यात जन्मलेली माणसे गमतीशीर आणि हसतमुख स्वभावाची असतात. यांचा स्वभाव समजून घेणारा असतो. सर्वांची काळजी करतात. प्रत्येकाला मदत करणे हा त्यांचा स्वभाव असतो. यांना धाडसी कामे करायला आवडतात. ही माणसे उत्तम नेतृत्व करणारी असतात तर कधी कधी फार अहंकारी होतात. सप्टेंबर महिना. ज्यांचा जन्म सप्टेंबरमध्ये झाला आहे ते परिस्थितीप्रमाणे वागणारे असतात. इतरांच्या चुका काढण्यात माहीर असतात. यांची स्मरणशक्ती चांगली असते. माणसे प्रामाणिक, मालमत्ता जपणारी आणि विश्वासू असतात.
ऑक्टोबर महिना. या महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींना गप्पा मारायला खूप आवडते. त्यांना नवीन मित्र करायला आवडते. यांना प्रवास करायला आवडतो. यांना कला आणि साहित्याची खूप आवड असते. ही माणसे सर्वांशी प्रेमाने वागतात. स्वप्नांच्या दुनियेत रमायला यांना खूप आवडते. नोव्हेंबर महिना. या महिन्यात जन्म घेणारी माणसे वेगळ्या पद्धतीने विचार करणारी असतात. ही माणसे उत्तम आणि कल्पक असतात. त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्तींना नवीन गोष्टी जाणून घेण्याची खूप उत्सुकता असते. या महिन्यातील व्यक्ती कधीही हार मानत नाहीत, मात्र हट्टी असतात. डिसेंबर महिना. डिसेंबरमध्ये जन्मलेली व्यक्ती खूप प्रामाणिक आणि मनस्वी असते. यांना खेळायला आणि गप्पा मारायला आवडते. हे फार महत्वाकांक्षी असतात. यांचा स्वभाव गमतीशीर असल्यामुळे त्यांची प्रत्येकाशी पटते. ही माणसे नेहमी स्वतंत्र राहणे पसंत करतात. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार अशी एक विद्या आहे ज्याच्या मदतीने आपण एखाद्या व्यक्तीचा स्वभाव समजू शकतो. हीच एक विद्या म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या नावाच्या पहिल्या अक्षरावरून त्याच्या व्यक्तिमत्वाचा अंदाज घेणे. एखाद्याला ओळखण्यासाठी आपल्याला त्याच्याशी एकदा तरी भेटणे गरजेचे असते. आपण कुणालाही न भेटता त्याच्या स्वभावाबद्दल जाणून घेणं कठीण असतं. हे तर एखाद्याच्या सामाजिक आणि सामान्य पैलूमध्ये येते, पण ज्योतिषशास्त्रात अशी एक पद्धत आहे जी वापरून आपण व्यक्तीचे व्यक्तिमत्व समजू शकतो. आज आपण पाहणार आहोत की आपल्या नावाच्या सुरुवातीच्या इंग्रजी अक्षरावरून व्यक्तिमत्वाबद्दल काय काय सांगता येते. पण त्याआधी जर तुम्हालाही वाटत असेल की लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर राहावी तर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता असे लिहा. अक्षर ए हे लोक खूप मेहनती आणि संयमी असतात. त्यांचं व्यक्तिमत्व खूप आकर्षक असतं. त्यांना स्वतःमध्ये कुठल्याही परिस्थितीत सामावून घेण्याची विलक्षण क्षमता असते. त्यांना वेगळं काहीतरी आवडतं आणि ते स्वतःलाही गर्दीत वेगळे दिसायला आवडतात. ते आपल्या करिअर आणि कामात यशस्वी होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतात आणि आपलं ध्येय गाठल्याशिवाय थांबत नाहीत. प्रेमाच्या बाबतीत ते थोडेसे अंतर ठेवतात, पण जेव्हा ते कोणावर प्रेम करतात तेव्हा त्या नात्याला फार महत्त्व देतात. असे लोक धाडसीही असतात. त्यांच्यातील कमतरता म्हणजे ते स्वभावाने थोडे रागीट असू शकतात. अक्षर बी हे लोक आयुष्यात नवे मार्ग शोधण्यात विश्वास ठेवतात. एकाच लक्ष्यावर अडकून राहणे त्यांना आवडत नाही. थोडे संकोची स्वभावाचे असतात आणि अतिशय भावनाशीलही असतात. हे लोक पटकन कुणासोबत मिसळत नाहीत. त्यांच्या आयुष्यात काही अशी गुपितं असतात जी अगदी जवळच्या लोकांनाही माहीत नसतात. ते फारसे मित्र बनवत नाहीत, पण ज्यांच्याशी नाते जोडतात त्यांच्याशी प्रामाणिक राहतात. प्रेमाच्या बाबतीत ते उघडपणे भावना व्यक्त करतात. कधी कधी प्रेमात असतातही, पण स्वतःवर नियंत्रण ठेवतात. त्यांना सुंदर गोष्टींचा खूप मोह असतो. अक्षर सी या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. त्यांचं व्यक्तिमत्व आणि चेहरा खूप आकर्षक असतो. नशीब नेहमी त्यांच्या बाजूने असते, त्यामुळे त्यांना पुढे जाण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. ईश्वराने त्यांना सुंदर चेहरा दिला आहे, पण हे स्वतःही छान दिसण्यासाठी प्रयत्न करतात. हे लोक दुसऱ्याच्या दुःखात सहभागी होतात आणि गरज पडल्यास मदतीसाठी पुढे येतात.
प्रेमाच्या बाबतीत जेव्हा त्यांना कोणी आवडतो तेव्हा ते त्या व्यक्तीशी खूप जवळचे होतात. पण जर त्यांच्या मनासारखा जोडीदार नाही सापडला तर हे आनंदाने एकटे राहू शकतात. स्वभावाने हे खूप भावनिक असतात. अक्षर डी या लोकांना प्रत्येक गोष्टीत अपार यश मिळते. कधी नशिबाने साथ दिली नाही तरी त्यांना विचलित होण्याची गरज नसते, कारण त्यांच्या आयुष्यात पुढे जाऊन सगळी सुख लिहिलेली असतात. लोक काय म्हणतात याकडे लक्ष न देता हे लोक स्वतःच्या मनाचं ऐकतात. ते जे काही ठरवतात ते पूर्ण केल्याशिवाय शांत बसत नाहीत. त्यांना सुंदर किंवा आकर्षक दिसण्यासाठी फारसे साजरं लागत नाही. ते जन्मतः स्मार्ट असतात. कोणालाही मदत करताना ते मागे हटत नाहीत. अगदी ज्यांना मदत करत आहेत ते त्यांचे शत्रू आहेत की मित्र हेही ते पाहत नाहीत. डी नावाचे लोक प्रेमाच्या बाबतीत खूप हट्टी असतात. जे आवडते ते मिळवण्यासाठी किंवा त्यांच्याशी नाते टिकवण्यासाठी ते काहीही करण्यास तयार असतात. नात्यांमध्ये ते खूप विश्वासू असतात. अक्षरी हे लोक थेट बोलणारे असतात. हस्तकलेचं जीवन जगणं त्यांना आवडतं. त्यांना आपल्याला हवी असलेली गोष्ट सहज मिळते. जो त्यांना टोमणे मारतो त्याच्यापासून ते लांब राहतात. हे लोक बेडबायुष्य जगणं पसंत करत नाहीत. त्यांना सगळं नीटनेटके आणि सुव्यवस्थित हवं असतं. प्रेमाबाबतीत ते फारसे गंभीर नसतात, म्हणून त्यांचं नातं टिकत नाही असं बरेचदा होतं. सुरुवातीला ते थोडेसे दिलफेक प्रकारचे असतात, कारण त्यांचं मन कुणावरही कधी येईल सांगता येत नाही. पण एकदा कुणाला तरी मनात स्थान दिलं की त्यांच्यासाठी ते पूर्णपणे खरं आणि निष्ठावान होतात. अक्षर एफ हे लोक खूप जबाबदार असतात. त्यांना एकटे राहणे आवडते. स्वभावाने ते खूप भावूक असतात. कोणतीही गोष्ट घेण्याआधी ते विचार करतात आणि प्रत्येक गोष्टीत संतुलन ठेवतात. प्रेम त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे असते. ते स्वतः खूप आकर्षक आणि सुंदर असतात आणि अशाच व्यक्तींना पसंत करतात. रोमांस त्यांच्या अंदाज भरलेले असते. अक्षर जी हे लोक इतरांच्या मदतीसाठी नेहमी तयार असतात. कोणतीही परिस्थिती असो, ते स्वतःला तिच्यात सामावून घेतात. ते गोष्टी घोळवून मांडत नाहीत, कारण त्यांचं मन अगदी स्वच्छ असते. ते आपल्या चुका लवकर स्वीकारतात आणि पुढची पावले काळजीपूर्वक टाकतात. प्रेमाबाबतीत ते प्रामाणिक असतात. समजूतदारपणा आणि संयमाने वागत असतात. कमिटमेंट देण्याआधी कुणावर खर्च करणे त्यांना चुकीचे वाटते. अक्षर एच या लोकांसाठी पैसा खूप महत्त्वाचा असतो. स्वभावाने ते खूप हसतमुख असतात, त्यामुळे त्यांच्या भोवतीचे वातावरण हलकफुलकं राहते. ते मनाने खूप खरे आणि थोडेसे रॉयल स्वभावाचे असतात. त्यांना मस्तीत आयुष्य जगणे आवडते. जलद निर्णय घेणे हे त्यांचे कौशल्य आहे. मदतीसाठी ते अर्ध्या रात्रीही तयार असतात. प्रेम व्यक्त करणे त्यांना जमत नाही, पण एकदा प्रेमात पडले की मग पूर्ण जीव लावून ते प्रेम करतात.
आपल्या प्रतिष्ठेबाबत हे लोक खूप संवेदनशील असतात. अक्षर आय हे लोक कलाकार स्वभावाचे असतात. न करताच हे लोक आकर्षणाचे केंद्र बनतात. गरज पडल्यास हे लोक क्षणात आपली भूमिका बदलतात, मग ते योग्य बाजूवर आहेत की चुकीच्या याचाही विचार करत नाहीत. त्यांच्या हाती खूप काही येतं, पण ते गमवायलाही वेळ लागत नाही. हे लोक प्रेमाचे भुकेले असतात. ते अशा लोकांकडे आकर्षित होतात जे प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करतात. स्वभावाने ते संवेदनशील असतात आणि दिसायलाही खूपच सुंदर असतात. अक्षर जे हे लोक चंचल स्वभावाचे असतात. लोक त्यांच्यावर चिडतात कारण त्यांच्यात चांगले गुण आणि सौंदर्य यांचे अनोखे मिश्रण असते. जे ठरवतात ते करूनच दाखवतात. वाचन लेखनात ते थोडे मागे असतात, पण जबाबदारीच्या बाबतीत नेहमी पुढे असतात. त्यांचे चाहते खूप असतात. यांना जे जोडीदार म्हणून मिळतात ते खूप नशीबवान असतात, कारण हे लोक आयुष्यभर साथ देतात. अक्षर के या लोकांना प्रत्येक गोष्टीत परिपूर्णता हवी असते, मग ती बेडशीट पद्धतशीर पसरायची असो किंवा ऑफिसच्या फायली असोत. सगळ्या गोष्टी व्यवस्थित हव्या असतात. इतरांपेक्षा वेगळं वागणं त्यांना आवडते. पैसा कमावण्याच्या बाबतीतही हे खूप पुढे असतात. स्वभावाने ते खूप रोमॅन्टिक असतात. आपल्या प्रेमाचा उघडपणे आणि आत्मविश्वासाने स्वीकार करतात. त्यांना स्मार्ट आणि समजूतदार जोडीदार हवा असतो आणि जोपर्यंत असा कोणी मिळत नाही तोपर्यंत एका व्यक्तीवर स्थिर राहत नाहीत. अक्षर एल हे लोक खूप चार्मिंग असतात. त्यांना फार काही मिळण्याची तृष्णा नसते. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी असतात. पैशाच्या बाबतीत अडचण येते, पण त्यावरचा मार्ग त्यांना मिळतो. लोकांशीही प्रेमाने वागतात. ते कल्पनांमध्ये जगतात आणि आपल्या कुटुंबाला आयुष्यात महत्त्वाचे स्थान देतात. स्वभावाने ते खूपच रोमॅन्टिक असतात. त्यांच्या काल्पनिक दुनियेचा उल्लेख ते आपल्या जोडीदारासमोर करायला टाळतात. प्रेमात हे आदर्शवादी असतात. अक्षर एम हे लोक मनात गोष्टी दाबून ठेवणाऱ्या स्वभावाचे असतात. असा स्वभाव कधीकधी इतरांसाठी धोकादायकही ठरतो. कडवट गोष्टसुद्धा उघडपणे कोणी सांगितली तर गोष्ट तेव्हाच संपते, पण मनात ठेवल्याने परिणाम वाईट होतो. अशा लोकांपासून थोडे अंतर ठेवणे चांगले असते. त्यांचा हट्टी स्वभाव कधीकधी त्यांनाच अडचणीत टाकतो. हे आपल्या कुटुंबावर खूप प्रेम करतात. खर्च करण्यापूर्वी फारसा विचार करत नाहीत. नेहमी सर्वोत्तम गोष्टीकडे आकर्षित होतात. प्रेमात ते संवेदनशील असतात आणि ज्या नात्यात पडतात त्यात पूर्णपणे गुंतून जातात. त्यांना असा साथी हवा जो त्यांच्यावर मनापासून प्रेम करेल. अक्षर एन हे लोक खूप खुले विचारांचे असतात. ते कधी काय करतील हे त्यांनाही माहीत नसतं. हे अत्यंत महत्वाकांक्षी असतात. कामाच्या बाबतीत परिपूर्णता त्यांना हवीच असते. त्यांच्यात असं काहीतरी आकर्षण असतं की समोरची व्यक्ती आपसूक ओढली जाते. या लोकांना इतरांशी वाद घालायला वेळ लागत नाही. त्यांच्याकडे मूलभूत गोष्टींची कधीच कमी नसते. आर्थिकदृष्ट्या हे लोक संपन्न असतात. कधी कधी फ्लर्टिंग करतात, पण प्रेमात प्रामाणिक असतात. स्वभावाने रोमॅन्टिक असतात आणि नात्यांविषयी खूप संवेदनशील असतात. अक्षर ओ या लोकांचा मेंदू खूप वेगाने काम करतो. ते बोलतात कमी आणि करतात जास्त. शक्यतो त्यामुळेच ते लवकरच त्या उंचीवर पोहोचतात ज्याचे ते स्वप्न पाहतात.
या सगळ्यानंतरही समाजासोबत चालणे त्यांना आवडते. ते जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होतात. प्रेमाच्या बाबतीत ते प्रामाणिक असतात. जो जोडीदार असतो त्याला फसवणे त्यांना आवडत नाही आणि त्यांना त्याच्याकडूनही तसेच अपेक्षित असते. एकदा कमिटमेंट झाले की ते संपूर्ण आयुष्य या व्यक्तीसाठी समर्पित करतात. अक्षर पी हे लोक कायम काही ना काही गुंत्यात अडकलेले असतात. हे काहीतरी वेगळं इच्छितात आणि घडत काहीतरी वेगळंच. काम ते परिपूर्णतेने करतात. त्यांच्या कामात स्वच्छता आणि स्पष्टता स्पष्ट दिसते. खुले विचार असलेले हे लोक त्यांच्या आजूबाजूच्या सगळ्या लोकांची काळजी घेतात आणि सर्वांना सोबत घेऊन चालू इच्छितात. हो, कधी कधी हे आपल्या विचारांवर दुसऱ्यांचा परिणाम होऊ देतात, त्यामुळे त्यांना त्रास होतो. प्रेमाच्या बाबतीत पहिले ते स्वतःच्या इमेजवर प्रेम करतात. त्यांना सुंदर साथी आवडतात. कधी कधी ते आपल्या जोडीदारावरच राग धरतात, पण भांडण झगडा असला तरी साथ कधीच सोडत नाहीत. अक्षर क्यू या लोकांना आयुष्यात फार काही मिळवायची इच्छा नसते, पण नशीब त्यांना सगळे काही देते. हे स्वभावाने प्रामाणिक आणि खरे असतात. नैसर्गिकरित्या हे खूप क्रिएटिव्ह असतात. ते स्वतःच्या विश्वात हरवलेले असतात. प्रेमाच्या बाबतीत हे आपल्या जोडीदारासोबत सहज जोडून घेऊ शकत नाहीत. कधी विचारांमध्ये तर कधी कामामध्ये असमतोल सहन करावा लागतो. तसे पाहायला गेले तर हे लोक सहज कोणाकडे आकर्षित होतात. अक्षर आर या लोकांना फारसे सामाजिक जीवन जगायला आवडत नाही, तरीही कुटुंब त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे असते. वाचन लेखन यामध्ये त्यांना फारसा रस नसतो. गर्दीतला भाग होऊन काम करणे त्यांना आवडत नाही. यांना अशा गोष्टी करायला आवडतात ज्या कोणी करत नाही. हे लोक खूप वेगाने प्रगती करतात आणि धनसंपत्तीची त्यांच्याकडे कधीच कमतरता नसते. त्यांच्यापेक्षा जास्त विचार करणारे आणि बुद्धिमान लोक त्यांना आकर्षित करतात. दिसायला सुंदर असलेला असा कोणी ज्याचा आपल्याला अभिमान वाटेल अशा लोकांकडे ते आकर्षित होतात. वैवाहिक जीवनात मात्र थोडाफार चढ उतार होत राहतो. अक्षर एस हे लोक खूप मेहनती असतात. बोलण्यात तितके पटाईत असतात की समोरची व्यक्ती त्यांच्या बोलण्याने आकर्षित होऊन जाते. बुद्धीने तेजस्वी आणि विचारपूर्वक काम करणारे असतात. आपल्या गोष्टी शेअर करणे त्यांना आवडत नाही. मनाने हे वाईट नसतात, पण त्यांची बोलण्याची शैली त्यांना लोकांसमोर वाईट ठरवते. प्रेमाच्या बाबतीत ते लाजाळू असतात. ते खूप विचार करतात, पण पहिली पायरी उचलणे त्यांना जमत नाही. प्रेमाच्या बाबतीत हे सर्वात जास्त गंभीर असतात. अक्षर टी हे लोक खर्चाच्या बाबतीत एकदम खुले हसते असतात. चार्मिंग आणि नेहमी आनंदी राहणारे असतात. त्यांना मेहनत करायला फारसा आवडत नाही, पण पैशाची कधीच कमतरता नसते. आपल्या मनातील गोष्टी लवकर कोणाशी शेअर करत नाहीत. प्रेमाच्या बाबतीत ते खूप रोमॅन्टिक असतात, पण गोष्टी गुप्त ठेवण्याची सवय असते. अक्षर यू हे लोक खूप काही करण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांचं काम बिघडायला वेळ लागत नाही.
कोणाचं मन कसं जिंकावं हे त्यांच्याकडून शिकायला हवे. इतरांसाठी वेळ काढतातच. हे खूपच हुशार असतात आणि मागे वळून पाहत नाहीत. त्यांना आपला जोडीदार गर्दीतून वेगळा दिसावा असे वाटते. तो समोर नसला तरी त्यांच्या विचारांत हरवलेले असतात. ते आपल्या आनंदाआधी जोडीदाराच्या आनंदाचा विचार करतात. अक्षर व्ही हे लोक स्वभावाने थोडे सैल असतात. जे मनाला आवडते तेच काम करतात. मनाने स्वच्छ असतात, पण आपली गोष्ट इतरांशी शेअर करणे त्यांना आवडत नाही. मर्यादा घालून ठेवल्यास त्यांच्याकडून काही काम होत नाही. प्रेमाच्या बाबतीत ते आपल्या प्रेमाचा कधीच उघडपणे स्वीकार करत नाहीत. कधी कधी विनाकारण आणि हसत बोललेल्या गोष्टीतून ते खूप खोल अर्थ काढतात आणि कधी कधी यामुळेच अडचणीत येतात. अक्षर डब्ल्यू हे लोक संकुचित मनाचे असतात. एकाच पद्धतीने आयुष्य जगताना त्यांना कंटाळा येत नाही. अहंकार त्यांच्या स्वभावात ठासून भरलेला असतो. ते जिथे असतात तिथे फक्त स्वतःच ऐकवतात. त्यामुळे समोरची व्यक्ती त्यांच्यापासून लांब राहू लागते. तरीही प्रत्येक बाबतीत त्यांना यश मिळतेच. प्रेमाच्या बाबतीत ते नकार देत देतच पुढे जातात. त्यांना जास्त देखावा आवडत नाही आणि आपल्या जोडीदाराला जसा आहे तसा स्वीकारतात. अक्षर एक्स लोकांचे थोडे वेगळे व्यक्तिमत्व असते. प्रत्येक बाबतीत हे परफेक्ट असतात. नको असतानाही त्यांना राग येतोच. त्यांना काम म्हणून करायला आवडत नाही. फटाफट सुरळीत काम करायला आवडते. त्यांना गोष्टी लवकर कंटाळवाण्या वाटतात. ते काय करणार आहेत हे त्यांनाही माहीत नसते. प्रेमाच्या बाबतीत फ्लर्ट करायला त्यांना आवडते. अनेक नात्यांना एकत्र घेऊन चालायची ताकद त्यांच्यात असते. अक्षर वाय अशा लोकांकडून सल्ला घ्यावा, कारण ते योग्य मार्ग दाखवतात. खर्चाच्या बाबतीत ते फारसा विचार करत नाहीत. फक्त चांगले जेवण मिळाले की ते नेहमी आनंदी राहतात. उत्तम व्यक्तिमत्वाचे बादशाह असतात. लांबूनच लोकांना ओळखतात. ते फार बोलके नसतात. त्यांच्याकडे पैसा येतो, पण तो मिळवायला वेळ लागतो. प्रेमाच्या बाबतीत त्यांना आपल्या जोडीदाराच्या गोष्टी लक्षात राहत नाहीत. तरीही त्यांच्या मोकळ्या स्वभावामुळे आणि रोमॅन्टिकपणामुळे त्यांची प्रत्येक चूक माफ केली जाते. अक्षर झेड हे लोक इतरांशी लवकर मिसळतात. गंभीरता त्यांच्या स्वभावात असली तरी ते काम खूप शांत पद्धतीने करतात. ते जे बोलतात स्पष्ट बोलतात आणि आयुष्य एन्जॉय करणे त्यांना माहीत असते. मिळालेल्या गोष्टींवर टिकण्यापेक्षा त्या गोष्टी सोडून पुढे जाणे त्यांना आवडते. दिखावा त्यांना आवडत नाही. त्यांचा साधेपणा पाहून त्यांना मूर्ख समजणे खूप मोठा मूर्खपणा ठरू शकतो. स्वभावाने रोमॅन्टिक असतात. त्यांच्या सहवासात कोणताही व्यक्ती त्यांच्या प्रेमाकडे सहज जोडला जातो. ते आपल्या प्रेमास मोठे महत्त्व देतात आणि कोणालाही कमी समजत नाहीत. प्रत्येक व्यक्तीचे नाव फक्त एक ओळख नसून त्यामध्ये त्याच्या व्यक्तिमत्वाचे सूक्ष्म संकेत दडलेले असतात. ज्योतिषशास्त्रात सांगितले गेलेले हे वर्णन संपूर्ण सत्य नसले तरी त्यातून आपल्याला स्वतःकडे पाहण्याचा, स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्याचा एक नवा दृष्टिकोन नक्कीच मिळतो. आपल्या नावाच्या पहिल्या अक्षरातून मिळणारी ही माहिती आपल्याला आत्मचिंतनाची संधी देते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोणत्याही अक्षराने तुमचे नाव सुरू होत असले तरी तुमचे खरे सौंदर्य तुमच्या विचारांमध्ये, आचरणात आणि कर्मात असते.
म्हणूनच स्वतःवर विश्वास ठेवा, सकारात्मक राहा आणि आपल्या व्यक्तिमत्वाचा तेजस्वी प्रकाश जगभर पसरवत राहा. आशा आहे की आजची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. धन्यवाद. Shree Swami Samarth.